पंतप्रधान नरेंद्र मोदींचा मुंबईमध्ये 15 मे रोजी Road Show झाला. या रोड शोसाठी 3 कोटी 56 लाख रुपये खर्च झाले. हा खर्च BMCच्या तिजोरीमधून करण्यात आल्याचा आरोप ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी केलाय. त्याचबरोबर राऊतांनी हा आचारसंहिता भंग असल्याचं सांगत भाजपचे स्टार प्रचारक नरेंद्र मोदींवर आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील केलेली आहे.
3 कोटी आणि 56 लाख रुपये मोदींच्या रोड शोला जो खर्च झाला तो मुंबई महानगरपालिकेने केला. मुंबई महानगरपालिकेनं 3 कोटी 56 लाख रुपयाचं ओझं वाहिलेलं आहे भारतीय जनता पक्षाच्या या रोड शोचं. हा आचारसंहितेचा भंग आहे आणि त्याबद्दल भारतीय जनता पक्षाचे नेते नरेंद्र मोदी यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला हवा. मी प्रधानमंत्री म्हणत नाही, भारतीय जनता पक्षाचे स्टार प्रचारक नरेंद्र मोदी यांच्यावर गुन्हा दाखल करायलाच हवा.